झालो आता मी चहा लवर, चहा लवर, चहा लवर.
अहो.
बोल बोल बोल.
झालं.
झालं आता म्हणलं तर झालं.
झालं.
हम्म.
गैबाना लोक दिसत राहतं ना.
आ, काय झालं?
बरं, आपण चहा करायचा चहा.
आता तर म्हणलं ना तुला मी झालो आता चहा लवर.
बस करा. चहा करायचा ना?
हा, करायचं की मग.
अं, मग अं, साखर कोण का मी आणणार काय? जाऊन जाऊ, साखर घेऊन या.
आता तर तू म्हणली ना चहा करायचा का?
आणि हा, नीट जावा, साखरच घेऊन या. पोरींकडे बघत बसू नका तिथे गेल्यावर.
मग कोणाकडे बघून साखर आणू?
दुकानदाराकडे बघून आणा.
आणि तिथं पोरगी असल्यावर?
पोरगी असल्या मग तिच्याकडे बघाय, तिच्याकडे कोण नको म्हणले.
असं म्हणतोय, मग दुसरीकडे बघायचं काय?
हम्म. हा, दुसरीकडे बघायचं नाही अजिबात.
बर बर चालतंय. मग साखरेला बघून साखर आणतो. हा,
हा, साखरेकडे बघायचं ना आणायचं.
चालतंय चालतंय, तसं करतो.
हा.